नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी कानसेवरून बोलतोय. मित्रांनो, काल चार वाजता संध्याकाळी पाऊस पडला. पाऊस पडला आणि पाऊस पडून सगळ्यांना गारवा वाटला. कारण माहिती आहे का, गारवा असं वाटतं आपल्याला की आता गारवा झाला. नाही, तो पूर्ण गारवा झालेला नाही, कारण थोडासा पाऊस आहे आणि जमीन थोडीशी ओली झाली आहे. म्हणून तुम्ही घा म्हणजे भूलमध्ये राहू नका. आता गारवा अजून झालेला नाही, कारण दुपारी जो सूर्य तपेल आणि अकरापासून जो तपतो तर चार पाच वाजेपर्यंत तपतो. त्यामुळे जमीन जमिनीतलं जे वाफ आहे ते बाहेर निघेल. आणि बाहेर निघताना मित्रांनो सांभाळा, डोक्यावर टोपी किंवा सफेद रुमाल घ्या आणि नंतर आपले कामकाज करा. दुपारी फिरताना तर विचारच करा, कारण जास्तीत जास्त सूर्य आज तपणार आहे, कारण जमिनी वाफ बाहेर फेकेल आणि त्या वाफेनं तब्येत बिघडण्याचा संभव आहे. म्हणून मित्रांनो सांभाळा, आपली काळजी घ्या आणि व्यवस्थित आपली तब्येत ठेवा. की तुमची तब्येत चांगली तर परिवाराची तब्येत चांगली, सर्व काही तुम्ही करू शकता. म्हणून जो करता धरता माणूस आहे त्याने तर सांभाळूनच राहायचं, तब्येत बिघडायला नको. धन्यवाद.